बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. छत्रपती संभाजीनगर येथील विट्स हॉटेलचा लिलाव झाला होता. त्यात संजय शिरसाट यांच्या मुलाने सहभाग घेतला होता. यावरून संजय शिरसाट यांच्यावर भ्रष्टाचार केल्याचा आरोप विरोधकांनी केला. यावर संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिलं आहे. त्यांनी सांगितलं की लिलाव होण्याची ही पहिलीच वेळ नसून ही आठवी वेळ होती. तसेच सदुसष्ट कोटी जी काही रक्कम सांगितली गेली होती ती कोर्टानेच सांगितलेली रक्कम असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच विट्स हॉटेलच्या लिलावातून बाहेर पडणार असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. संजय शिरसाट म्हणाले, संजय शिरसाट प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतो, परंतु हे जे दलाल फिरत आहेत ते कोणासाठी फिरत आहेत त्याचा छडा लावा आणि आजपासून उद्या माझ्या मुलाला ते टेंडरची जी काही प्रोसेस आहे ते पत्र द्यायला लावतोय आणि त्या प्रकरणातून बाजूला होतोय. जे एकशे दहाच्या गप्पा करतात त्यांना सांगतो की आता तुम्ही घ्या, पेढे घेऊन मी तुमच्याकडे येईन. पुढे बोलताना संजय शिरसाट म्हणाले, तुम्ही नव्वद कोटींमध्ये घ्या, नाहीतर शंभर कोटीमध्ये घ्या, नाहीतर शहात्तर कोटीमध्ये घ्या, संजय शिरसाट तुमच्या स्वागताला येईल. मराठी माणूस उभा राहिला पाहिजे असं वाटत असेल ना तर तुम्हीही हिंमत करा आणि असे आरोप करण्यापूर्वी दहा वेळा विचार करा. रात्रीची उतरली नाही म्हणून अशी स्टेटमेंट करून त्याची बातमी होऊ शकते, परंतु कोणाचे चारित्र्यहनन नाही होऊ शकत. कोणाच्या धंद्यावर व्यवसायावर तुम्ही आज लात मारलेली आहे. माझे पैसे गेले असतील त्यात दहा पंधरा लाख रुपये जाऊ द्या, परंतु तुम्ही हे केलेलं पाप तुम्हाला फेडावं लागेल. तुम्ही व्यवसायासाठी उभे राहणाऱ्याला तो खोडा टाकलेला आहे. तुमची इतरांची दलाली करण्यामध्ये जे आयुष्य गेलेलं आहे तुम्हाला याचे भोग भोगावे लागतील, असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. तसेच यापुढे जर वैयक्तिक आरोप करायचे जर सुरुवात केली तर मला सुद्धा सर्व माहिती आहे, सर्व तुमच्या स्टोऱ्या माझ्याकडे आहेत. ज्या दिवशी मेथी बाहेर काढायला सुरुवात करेन, संजय शिरसाट आहे मी, घराला आग लावायची कमी करणार नाही मी, एवढा चक्रम आहे मी थोडा, असा इशाराही त्यांनी दिला आहे. पुढे बोलताना संजय शिरसाट म्हणाले, राजकारणाच्या दृष्टीने तुम्ही आरोप प्रत्यारोप करा, त्याचं उत्तर देईन, परंतु व्यवसायात मुलाबाळांमध्ये अशा चर्चा करत आहेत त्याचे परिणाम निश्चितच तुम्हाला काही काळात दिसून येतील, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
उबाठाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारवर खळबळजनक आरोप केला आहे. सन दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील ईव्हीएम मशीन्स बंगालला पाठवण्याची योजना आखण्यात आली असून त्यासाठी पॅकिंगही सुरू झाली आहे, असा गंभीर दावा राऊत यांनी केला आहे. संजय राऊत म्हणाले की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजप बंगालमध्ये सत्तेवर येईल असा जो दावा केला होता त्यामागे ईव्हीएमचा हिशेब लपलेला आहे, असे सूचित करत राऊत यांनी भाजपवर पुन्हा एकदा निशाणा साधला. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणावर अपात्र लाभार्थींनी नोंदणी केली असून या योजनेत घोटाळा झाल्याचेही राऊत म्हणाले.
लाडक्या बहिणींनीच नव्हे तर लाडक्या भावांनीही या योजनेचा लाभ घेतला. सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेतून फायदा मिळवला. योजनेसाठी आलेल्या अर्जाची योग्य तपासणी झाली नाही, कारण सरकारला मते हवी होती. हा सगळा प्रकार मतांसाठीचा घोटाळा आहे. त्याला अर्थमंत्री अजित पवार जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांनी याचे प्रायश्चित म्हणून राजीनामा द्यावा अशी थेट मागणी राऊत यांनी केली आहे. संजय राऊत म्हणाले, राज्यमंत्र्यांना अधिकार नाही हे विचारताय, पण राज्यातील कॅबिनेट मंत्र्यांनाही अधिकार उरलेत का? इतकंच नाही तर केंद्रातही मंत्री आहेत, पण अधिकारी कुठे आहेत? अंदाज समितीचे अक्षय अर्जुन खोतकर यांच्या पीएच्या खोलीत दोन कोटी रुपये सापडले, त्यांच्यावर कोणती कारवाई झाली? मग इतरांवर कारवाई होणार कशी? राज्य मंत्रिमंडळात अनेक राज्यमंत्र्यांना अजूनही कोणतेही अधिकार देण्यात आलेले नाहीत, याबाबतही राऊतांनी टीका केली.
छत्रपती संभाजीनगर येथील विट्स हॉटेल लिलाव प्रकरणात शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाचा सहभाग होता, परंतु त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यावर त्यांनी आता त्यातून माघार घेतली आहे. तसेच आपल्या मुलाला देखील लिलाव प्रकरणातून माघार घेण्यास सांगणार आहे, असं स्पष्टीकरण शिरसाट यांनी दिलं आहे. तसेच व्यवसाय उभा करणाऱ्याला खोडा घातला असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. यावर आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अंबादास दानवे यांनी संजय शिरसाट यांचे पाच पार्टनर कोण असा सवाल केला आहे. तसेच शिरसाट यांनी हॉटेल घेऊ नये असं आमचं म्हणणं नाही. मी त्यांना आव्हान देतो की त्यांनी जे पाच पार्टनर आहेत त्यांची नावं जाहीर करावीत. माझ्याकडे मोठी फाईल आहे, त्यात पार्टनरच्या नावांची यादी आहे. त्यांनी आधी नावे जाहीर करावीत, मग ती फाईल ओपन करतो, असं आव्हानही दानवे यांनी संजय शिरसाट यांना केलं आहे. अंबादास दानवे म्हणाले, संजय शिरसाट यांच्या मुलाने आणि चार जणांनी मिळून हॉटेल घेतलं आहे. तुमचा मुलगा आणि अन्य कोण हे पेपर माझ्याकडे आहेत. ज्या निविदा दिल्या आहेत त्याची जाहिरात दिलेली आहे. असं तुम्ही बोलता, कुठल्या पेपरमध्ये ही जाहिरात आहे हे सांगावं. इन्कम टॅक्स पेपर मी पाहिले, आणखी बरेच बारकावे आहेत. टेंडर मॅनेज करून घेतला आहे. दोन जणांच्या घरातले पार्टनर आहेत. जर दोन हजार चोवीसला दिलेली ॲफिडेव्हिट आहे तर त्यात सिद्धांत शिरसाट याचा उल्लेख चुकीचा आहे.
सगळं काही स्वतःच्या पदरात पाडून घेण्याची सवय ही सुनील तटकरे यांची जुनीच आहे. ज्यांना आजवर मालकत्व मिळवता आलं नाही त्यांनी रायगडच्या पालकत्वाची भाषा करू नये, असा घणाघात शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर केला. मंत्री भरत गोगावले यांच्या महाड येथील वाढदिवस सोहळ्यात दळवींनी मंचावरून थेट तटकरे यांच्यावर आरोपांचे बाण सोडले. ते म्हणाले, तुम्ही मालकत्व मिळवलं असतं तर पालकत्व मागण्याचा नैतिक अधिकार असता, पण आज रायगडचे खरे हितचिंतक कोण हे जनता जाणते. सुनील तटकरे यांनी काही दिवसापूर्वी भरत गोगावले यांच्या नॅपकिन स्टाईलची खिल्ली उडवली होती. यावरून प्रत्युत्तर देताना दळवी म्हणाले, गोगावले खांद्यावर नव्हे तर काखेत नॅपकिन घेतात. खांद्यावर नॅपकिन ही वाईट प्रसंगात घेतली जाते, त्यामुळे नकल करण्याआधी माहिती असणे गरजेचे आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी आम्ही तन मन धन बाजूला ठेवून तटकरे यांच्यासाठी काम केले, पण ते निवडून आल्यानंतर त्यांनीच जात दाखवली. अशा स्वार्थी नेत्यांना जनता यंदा धडा शिकवेल. आमदार महेंद्र दळवी म्हणाले की आगामी निवडणुका महायुतीच्या तिकिटावरच लढणार आहोत, मात्र या महायुतीत सुनील तटकरे नावाच्या महाभागाचा लवलेशही कुठे दिसणार नाही. रायगडच्या पालकमंत्री पदावरून राज्यात सध्या राजकीय संघर्ष पेटलेला आहे. सुरुवातीला आदिती तटकरे यांना हे पद देण्यात आले होते, मात्र शिंदे गटाच्या आमदारांच्या आक्षेपामुळे पद तात्पुरते रिक्त ठेवण्यात आले. भरत गोगावले यांचे नाव पुढे आल्यानंतर तटकरे आणि त्यांच्या समर्थकांकडून विरोध सुरू आहे.
मुंबईत दोन हजार दोन आणि दोन हजार तीन मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी शिक्षा भोगून तुरुंगातून सुटलेला साकीब नाचन पुन्हा एकदा दहशतवादी कारवायांमध्ये सक्रिय झाल्याचा संशय व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथकाने आज सकाळी पडघा, तालुका भिवंडी येथे नाचनच्या घरावर छापा टाकून तपास सुरू केला आहे. नाचनच्या घरातून काही इलेक्ट्रॉनिक उपकरणे आणि दस्तऐवज जप्त करण्यात आले आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार नाचनने तुरुंगातून सुटल्यानंतर काही तरुणांना कट्टर विचारसरणीकडे वळवण्याचा प्रयत्न केला. तो पडघा परिसरात गुप्त शस्त्र प्रशिक्षण देत असल्याची माहितीही तपास यंत्रणांना मिळाली आहे. देशविघातक कृत्य कुठेही घडलं की अनेकदा तपासाची सुई भिवंडीतील पडघ्यापर्यंत येऊन पोहोचते. मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात पोलिसांनी या भागात राहणारा साकीब नाचन याला काही वर्षांपूर्वी अटक केली होती. तेव्हापासून पडघा नेहमीच चर्चेत राहिला. आज एटीएस कडून साकीब नाचन याच्या घराची झडती घेण्यात आली आहे. या ऑपरेशनमुळे संपूर्ण गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. परिणामी गावाने अक्षरशः छावणीचं रूप धारण केलं आहे. सकाळपासूनच अनेक संशयित व्यक्तींच्या घरावर एटीएसची छापेमारी सुरू आहे. याच गावातून कुख्यात साकीब नाचन, त्याचा मुलगा आणि आयसीसी संबंधित दहशतवादी कृत्यांमध्ये सहभागी असलेल्या सोळा जणांना अटक करण्यात आली होती. याशिवाय पुण्यातील एका गंभीर प्रकरणात याच गावातून चार संशयितांना ताब्यात घेण्यात आलं होतं. सध्या सुरू असलेल्या ऑपरेशनमध्ये नेमके किती जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे याबाबत अद्याप अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. एटीएस अधिकारी या संदर्भात कोणताही खुलासा करण्यास टाळाटाळ करत आहेत. या कारवाईमुळे संपूर्ण गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असून पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त पाहायला मिळत आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत राज्य सरकारने निकषानुसार छाननी करण्यास सुरुवात केली आहे. निकषात न बसणाऱ्या आतापर्यंत अकरा लाखाहून अधिक लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. आता राज्य सरकारकडून लाभार्थ्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या मर्यादेची तपासणी सुरू केली आहे. त्यासाठी राज्याच्या वित्त विभागाकडून केंद्रीय अर्थमंत्र्यांकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. येत्या दहा दिवसात केंद्र सरकारकडून अहवाल येण्याची शक्यता आहे. त्यानंतर या योजनेतील खरे लाभार्थी निश्चित होतील. जर या तपासणीत मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मर्यादा ओलांडल्याचे आढळून आले तर मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी या योजनेतून बाद ठरण्याची शक्यता आहे, अशी माहिती राज्यातील महिला बालकल्याण विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिव्य मराठीशी बोलताना दिली.
महायुती सरकारच्या गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर आर्थिक ताण पडत आहे. या योजनेत सुमारे दोन कोटी पासष्ट लाख लाभार्थी महिलांनी नोंदणी केली होती. त्यापैकी अडीच कोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा होत आहेत. एप्रिलपर्यंत नऊ हप्ते म्हणजेच तेरा हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. मे महिन्याचा लाभ अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला नाही. योजनेच्या अटीनुसार महिला बाल विभागाकडून काटेकोरपणे पडताळणी सुरू आहे. या तपासणीत आतापर्यंत राज्यातील अकरा लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. दरम्यान लाडक्या बहिणींसाठी सरकारने आदिवासी विभागाचे बजेट वळते केले असले तरी राज्यातील बहिणींना मे महिन्याचा लाभ जून महिना उजडला तरी मिळालेला नाही. त्यामुळे पंधराशे रुपये कधी मिळणार याकडे बहिणींचे लक्ष लागले आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार सत्तेत येऊन पाच महिने लोटले, पण अद्याप राज्यमंत्र्यांना त्यांच्या अधिकारांचे वाटप करण्यात आलेले नाही. यामुळे त्यांच्याकडे एकही फाईल येत नाही. परिणामी सरकारच्या राज्यमंत्र्यांमध्ये अस्वस्थता पसरली असून त्यांनी यासंबंधी थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केल्याची माहिती आहे. महायुती सरकारचा गत पाच डिसेंबर रोजी शपथविधी झाला. या घटनेला आज घडीला पाच महिन्यांहून अधिकचा काळ लोटला आहे, पण राज्यमंत्र्यांना अद्याप अधिकाऱ्यांचं वाटप करण्यात आलेलं नाही. सूत्रांच्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारमधील बहुतांश राज्यमंत्र्यांना कोणत्याही अधिकारांचं वाटप करण्यात आलेलं नाही. त्यामुळे त्यांच्यात अस्वस्थता पसरली आहे. अधिकारच नसल्यामुळे या मंत्र्यांना कोणताही निर्णय घेता येत नाही किंवा त्यांच्याकडे त्यासाठी कोणतीही फाईलही जात नाही. त्यांनी यासंबंधीची तक्रार अनेकदा केली, पण त्याचा काहीही फायदा झालेला नाही. राज्यमंत्र्यांना अधिकारांचं वाटप झालं नसल्यामुळे ते केवळ नामधारी मंत्री राहिलेत. प्रशासकीय कामकाजात त्यांचा कोणताही हस्तक्षेप नाही. त्यांच्याकडे कोणतीही प्रशासकीय फाईल जात नाही. राज्यमंत्र्यांनी आपल्या अधिकारांसाठी वेळोवेळी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापुढे गाऱ्हाणं मांडलं, पण त्यावर कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. अनेक कॅबिनेट मंत्र्यांची आपल्याकडील अधिकार आणि कामकाजाचे नियंत्रण दुसऱ्यांना म्हणजेच राज्यमंत्र्यांना देण्याची इच्छा नाही. त्यांना हे अधिकार आणि नियंत्रण स्वतःकडेच ठेवण्याची इच्छा आहे. त्यामुळे राज्यमंत्र्यांवर ही वेळ उद्भवल्याची चर्चाही दबक्या आवाजात सुरू आहे. त्यामुळे राज्यमंत्र्यांमधील ही अस्वस्थता अधिक वाढल्यास त्याचा परिणाम सरकारच्या कामकाजावर होऊ शकतो, अशी भीती या प्रकरणी व्यक्त केली जाते.
हिंदी भाषेला लाडकी बहीण म्हणणाऱ्या एसंशी गटाच्या मंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आपल्या मुखपत्राद्वारे केली आहे. महाराष्ट्राच्या कणाकणाची भाषा मराठीच आहे. घाटकोपर आणि मीरा भाईंदरचा तुकडा पाडून तो महाराष्ट्राबाहेर टाकलेला नाही आणि खाजगी बिल्डरांनी त्यांचे स्वतंत्र स्वायत्त संस्थान केलेले नाही.
महाराष्ट्र अखंड आहे व राहील. अमित शहांनी कितीही स्वाऱ्या केल्या व एसंशीवाल्यांनी मुंबई अदानी तसेच बिल्डरांच्या घशात घालण्याचा कितीही प्रयत्न केला तरी मराठी मातीतला कण आणि कण ज्वालामुखीसारखा उसळून बाहेर येईल, असे ठाकरे गटाने म्हटले आहे. ठाकरे गटाने म्हटले आहे की स्वतःला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार वगैरे मानणारे एसंशी गटाचे लोक भाजपच्या ताटाखालची मांजरे बनली आहेत. महाराष्ट्राला कमजोर करण्याची, मराठी भाषा व मराठी माणसाला अपमानित करण्याची एकही संधी हे भाजपवाले सोडत नाहीत. त्यामुळे भाजपला आश्रित एसंशी गट देखील भाजपच्याच मराठी द्वेष्ट्या भूमिकेची री ओढत आहे. फडणवीस मंत्रिमंडळातील एक मंत्री व एसंशी गटाचे पुढारी प्रताप सरनाईक यांनी असे जाहीर करून टाकले, हिंदी आता मुंबईची बोलीभाषा बनली आहे. सरनाईक पुढे म्हणतात, हिंदी आता आमची लाडकी बहीण झाली आहे. या लाडक्या बहिणीच्या कृपेनेच आम्ही दोनशे सदतीस जागांवर निवडून आलो. अशा तऱ्हेने एसंशी गटाने महाराष्ट्राची राजभाषा बदलून त्या जागी हिंदीची प्रतिष्ठापना केल्याचे स्पष्ट दिसते. मराठी भाषेचा, महाराष्ट्राचा असा अपमान केल्याबद्दल संबंधित मंत्र्यांना बरखास्तच करायला हवे.